नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची फ्रान्समध्ये एअरबस कारखान्याला भेट. भारतीय लष्करासाठी हेलिकॉप्टर्स पुरवण्याबाबत चर्चा. छत्तीसगडमधल्या सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांशी झालेल्या चकमकीत 7 पोलीस शहीद, 10 जखमी. विधानसभा पोटनिवडणुकीत वांद्रे पूर्वमध्ये 42 तर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात 58% मतदान. सामाजिक न्यायाची भावना जनमानसात रुजवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्याचं अभिवादन. जागतिक स्पर्धेत कांस्य पदक पटकावत नेमबाज अपूर्वी चंडेला 2016च्या रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. आणि अझलन शहा हॉकी स्पर्धेत भारताची ऑस्ट्रेलियावर मात, थिमय्याची हॅट्रिक. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. भारत आणि फ्रान्सनं दहशतवादाचा सामना करण्यासाठी परस्पर सहकार्य वृद्धिंगत करण्याचा निर्धार केलाय. त्यादृष्टीनं माहितीची देवाणघेवाण करण्यावर भर दिला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांनी द्विपक्षीय चर्चेनंतर संयुक्त निवेदन जारी केलं. स्वच्छ ऊर्जेबाबत संयुक्त संशोधन करण्यावर भर दिला जाणार आहे. पंतप्रधान मोदी यांनी आज टुलूस इथल्या एअरबस कारखान्यालाही भेट दिली. भारतीय संरक्षण दलासाठी एअरबस कंपनीकडून हेलिकॉप्टर्स पुरवण्यासंबंधी आज चर्चा झाली. पहिल्या महायुद्धाच्या स्मृती स्मारकालाही पंतप्रधानांनी भेट देऊन या महायुद्धातल्या शहीदांना आदरांजली वाहिली. या महायुद्धात 10,000 भारतीय सैनिक शहीद झाले होते. फ्रान्सकडून राफाल जातीची 36 लढाऊ विमानं खरेदी करण्याचा करार काल या दौऱ्यात झाला. या विमानांचा भारतीय हवाई दलात येत्या 2 वर्षात टप्प्याटप्प्यानं समावेश करण्यात येईल, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज पणजीत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. लढाऊ विमान खरेदीबाबत गेली 17 वर्ष प्रलंबित असलेली कोंडी अखेर भारतानं फोडली असल्याचंही पर्रीकर यांनी यावेळी सांगितलं. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांचं प्राबल्य असलेल्या सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांशी झालेल्या चकमकीत 7 पोलीस शहीद झालेत तर 10 जण जखमी झालेत. नक्षलविरोधी कारवाई विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक RK वीज यांनी आज रायपूर इथे ही माहिती दिली. राज्य पोलीस दलाच्या या पथकाच्या 61 पोलिसांच्या तुकडीची सशस्त्र नक्षलवाद्यांशी गाठ पडली असता ही चकमक झाली. जखमी पोलिसांना हवाई मार्गानं जगदळपूर इथे आणण्यात येत आहे. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या 2 तुकड्या घटनास्थळी रवाना झाल्या असून चकमकीसंदर्भातला अधिक तपशील अद्याप हाती आलेला नाही.
देशातल्या तरुण पिढीचं कौशल्य विकासावर आधारित मनुष्यबळात रूपांतर केल्यास देशाची प्रगती वेगानं होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती इथे व्यक्त केला. तंत्रज्ञानाचा कौशल्य विकासावर होणारा परिणाम या विषयावर आयोजित परिसंवादाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. कौशल्य विकासासाठी उच्च शिक्षणाची गरज आहे. तरुण लोकसंख्येसाठी ही व्यवस्था आपल्याकडे असली पाहिजे, तरच कौशल्य विकासावर आधारित मनुष्यबळ निर्माण होईल, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्यासाठी सिंचनाच्या सोयीसह कृषी मालावर स्थानिक ठिकाणी प्रक्रिया करणारे उद्योग उभारणं आवश्यक आहे. त्यासाठी विदर्भात ठिकठिकाणी प्रक्रिया उद्योग उभे करण्यावर सरकारचा भर राहील, असं मुख्यमंत्र्यांनी अमरावती इथे दुसऱ्या एका कार्यक्रमात सांगितलं. नांदगावनंतर यवतमाळसह काही जिल्ह्यांमध्ये 4 वस्त्रोद्योग युनिट उभे राहणार असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. जलयुक्त शिवार अभियानासाठी दूरगामी परिणाम करणारी योजना जनतेच्या सहभागातून राबवल्यास ती हमखास यशस्वी होईल. अशा योजना राबवताना प्रशासनानं अधिक लोकाभिमुख होऊन काम करावं, असं आवाहन आणखी एका कार्यक्रमात त्यांनी केलं. मुंबईतल्या वांद्रे पूर्व आणि तासगाव कवठे महांकाळ या दोन विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीसाठी आज शांततेत मतदान झालं. वांद्रे पूर्व इथे सरासरी 42% तर तासगाव कवठे महांकाळ या मतदारसंघात सरासरी 58% मतदान झालं. यापूर्वी दुपारी वांद्रे पूर्व मतदारसंघात आमदार नितेश राणे आणि माजी खासदार निलेश राणे यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नंतर सोडून दिलं. या मतदारसंघाचे रहिवाशी आणि मतदार नसल्याबद्दल ही कारवाई करण्यात आली होती. खासदार विनायक राऊत यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. या मतदारसंघात शिवसेनेचे आमदार प्रकाश उर्फ बाळा सावंत यांच्या निधनामुळे ही पोटनिवडणूक झाली. शिवसेना भाजपा युतीच्या तृप्ती सावंत, काँग्रेसचे नारायण राणे आणि एमआयएमचे राजा रहमत खान यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. माजी उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे RR Patil यांच्या निधनामुळे तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात पोटनिवडणूक झाली. या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या सुमन पाटील यांच्यासह 9 उमेदवार मतदार रिंगणात आहेत. 15 तारखेला मतमोजणी होणार आहे. भारत निवडणूक आयोगानं मतदार यादी शुद्धीकरण आणि प्रमाणीकरण कार्यक्रम हाती घेतलाय. मतदार याद्यांमधल्या त्रुटी दूर करून त्या दुरुस्त करणं आणि मतदार यादीतल्या नावांची आधार कार्डाच्या क्रमांकाशी सांगड घालणं हा त्यामागचा उद्देश आहे. या मोहिमेला मतदारांनी चांगला प्रतिसाद द्यावा याविषयी मुख्य निवडणूक अधिकारी नितीन गद्रे यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे.
ही प्रक्रिया अतिशय सोपी आहे. CEO Maharashtra यांच्या वेबसाईटवर आपण गेलात तर काही थोडक्यात माहिती देऊन आणि आधार कार्ड नंबर देऊन आपण आपल्या नावाची आधार कार्ड नंबरशी सांगड घालू शकाल. याशिवाय उद्या महत्त्वाच्या ठिकाणी मतदार मदत केंद्रात एक मोहीमसुद्धा आयोजित केलेली आहे. तिथे आपण प्रत्यक्ष भेट देऊन एक फॉर्म भरून आपण आपला आधार कार्ड नंबर देऊ शकता.
जी मतदार यादी आहे ती मतदार यादी, जी पूर्वी वगळलेली नावं आहेत ती, किंवा जी या अभियानांतर्गत जी वगळण्यासाठी प्रस्तावित नावं आहेत ती आपल्याला CEO Maharashtra यांच्या वेबसाईटवर दिसू शकतील. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आपण CEO Maharashtra या वेबसाईटला जरूर भेट द्यावी व आपल्या नावाची एकदा पुन्हा खात्री करावी.
दरम्यान हिंगोली जिल्ह्यात 972 तर हिंगोली तालुक्यात 206 केंद्रांवर हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं हिंगोलीचे तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी सांगितलं. संबंधितांनी मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, भ्रमणध्वनी आणि ईमेल ॲड्रेस बरोबर घेऊन यावं असं आवाहनही त्यांनी केलंय. देशात तंबाखूचा वापर कमी व्हावा यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असून यासाठी कटिबद्ध असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी म्हटलंय. मुंबईत टाटा मेमोरियल संस्थेच्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. कर्करोगाचं निदान करण्यासाठी आवश्यक असणारी तसंच जनतेला परवडणारी निदान केंद्र सुरू करणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. या कार्यक्रमाला शिक्षणमंत्री विनोद तावडे उपस्थित होते. कर्करोगाला प्रतिबंध करण्याच्या दृष्टीनं जिल्हास्तरावर सॅटेलाईट युनिट्स उभारण्यात यावीत यासाठी सरकार नक्कीच मदत करेल अशी ग्वाही विनोद तावडे यांनी यावेळी दिली. या समारंभात 114 विद्यार्थ्यांना पदवी देण्यात आली. ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं योग्य दृष्टी ठेवून कार्य केलं तर केवळ विदर्भाचा नव्हे तर महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचा विकास शक्य असल्याचा विश्वास केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. विदर्भ विकासाची दृष्टी, वर्तमान आणि भविष्य या विषयावर नागपूर इथे आयोजित केलेल्या व्याख्यानात प्रमुख पाहुणे म्हणून ते आज बोलत होते. शिक्षण आणि संशोधनाचा विदर्भ विकासाशी समन्वय साधल्यास विदर्भाचा अधिक विकास शक्य असल्याचं गडकरी म्हणाले. विदर्भातली विद्यापीठं आणि महाविद्यालयं, शैक्षणिक संस्था चांगलं कार्य करत आहेत. त्यांनी केलेल्या संशोधनाचा समाजातल्या गरीब व्यक्तींच्या जीवनात बदल घडवण्यासाठी उपयोग कसा करता येईल यावर विचार करण्याची गरज आहे. गरिबी, उपासमार, बेरोजगारी तसंच अज्ञानामुळे काही सामाजिक समस्या आपल्यासमोर असल्याचं ते म्हणाले. नागपूर विद्यापीठाचे नवनियुक्त कुलगुरू डॉ. सिद्धार्थ काणे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. दुष्काळ, अवकाळी पाऊस आणि कर्जाच्या चक्रात अडकलेल्या पीडित शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे करत भरपाईसाठी आधीचा 50% नुकसानीचा निकष 33% आणण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय नरेंद्र मोदी सरकारनं घेतलाय. तसंच नुकसानीची दीडपट भरपाई देण्याची घोषणाही पंतप्रधानांनी नुकतीच केली. राज्यातल्या शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय.
गारपीट होऊन गेलेली, अनेक लोक आज शेतकरी आज अडचणीत आहेत आणि त्यांना हा दिलासा देणारा आणि चांगला अच्छे दिन आणणारा असा हा स्वागतार्ह असा केंद्र सरकारचा निर्णय आहे, त्याचं मी अभिनंदन करतो.
आता हे 33% जर झालं ते हे खूप चांगलं शेतकऱ्यासाठी झालं. पैसे कधी का मिळणार पण मिळाले, हे शेतकऱ्याला चांगलंच काम आहे.
त्यांनी जो निर्णय घेतला का 33% वरती ज्या शेतकऱ्यांची नुकसान झाली असेल त्यांना पण आता नुकसान भरपाई मिळेल आणि ते जो नुकसान भरपाईचा 100% जिथे मिळणार होती तिथे त्यांनी 150% नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याबद्दल मी सगळ्या शेतकऱ्यांतर्फे निश्चितच त्या निर्णयाचं स्वागत करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना त्यांचं जर नुकसान 33% झालं तरीही त्यांना मदत द्यावी हा जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाचं शेतकरी म्हणून आम्ही स्वागतच करतो. परंतु खऱ्या अर्थानं याचं स्वागत तेव्हा होईल ज्यावेळेस या निर्णयाची अंमलबजावणी निर्धारित वेळेमध्ये प्रशासकीय यंत्रणा करेल.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विधानभवनातल्या त्यांच्या प्रतिमेला विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी पुष्पहार अर्पण करून आज अभिवादन केलं. विधानमंडळ सचिवालयाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही ज्योतिबांच्या पुतळ्याला गुलाबपुष्प अर्पण करून अभिवादन केलं. पुण्यात फुलेवाड्यातल्या पुतळ्याला महापौर दत्ता धनकवडे यांनी पुष्पहार अर्पण केला आणि आदरांजली वाहिली. सोलापूर जिल्ह्यातही ज्योतिरावांच्या जयंतीनिमित्त मोटरसायकल रॅली आणि रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शहरातल्या ज्योतिबांच्या पुतळ्याला महापौर सुशीला आबुटे यांनी अभिवादन केलं. पंढरपूर इथे नगराध्यक्षा साधना भोसले यांनी ज्योतिबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं. शहरात आरोग्य शिबिरं तसंच स्वच्छता मोहीमही यानिमित्त राबवण्यात आली. नागपूरमध्ये काढलेल्या शोभायात्रेत ज्योतिबांच्या जीवनचरित्रावर आधारित चित्ररथ सहभागी झाले होते. फुले सभागृहातल्या ज्योतिबांच्या अर्धाकृती पुतळ्याला महापौर प्रवीण दटके यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सरला पाटील यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज अभिवादन केलं. माजी हवाई दल प्रमुख air chief marshal Rishikesh Mulgaonkar यांच्या पार्थिवावर आज पुण्यात लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचं पार्थिव AFMCच्या आवारात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. सदर्न कमांडच्या तिन्ही दलाच्या अधिकाऱ्यांनी यावेळी मानवंदना दिली. तसंच जवानांनी बंदुकीच्या फैरी झाडून त्यांना निरोप दिला. मुळगावकर यांचं गुरुवारी पुण्यात कमांड रुग्णालयात निधन झालं होतं. भारताची नेमबाज अपूर्वी चंडेला 2016मध्ये होणाऱ्या रिओ ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. शॅगोवन इथे सुरू असलेल्या जागतिक नेमबाजी स्पर्धेत अपूर्वीनं 10 मीटर एअर रायफल स्पर्धेत कांस्य पदक पटकावत ऑलिम्पिकसाठी असलेला पात्रतेचा निकष मिळवला आहे. भारताच्या परुपल्ली कश्यपला सिंगापूर खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पराभव पत्करावा लागलाय. आज झालेल्या उपांत्य फेरीतल्या सामन्यात कश्यपला हाँगकाँगच्या हू युन यानं 20-22, 21-11 आणि 21-14 असं पराभूत केलं. पहिला गेम कश्यपनं जिंकला होता, मात्र हू युननं खेळ उंचावत पुढचे 2 गेम जिंकत अंतिम फेरी गाठली. भारताचा HS Prannoy याला पायाला दुखापत झाल्यामुळे मात्र उपांत्यपूर्व फेरीतला सामना खेळता आलेला नाही.
हॉकी. 24व्या सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारतानं गतविजेत्या ऑस्ट्रेलियाचा 4-2 अशा फरकानं पराभव केला. आजच्या विजयाचा शिल्पकार ठरला निक्किन थिमय्या. त्यानं 3 गोल करत हॅट्रिक केली. तिसऱ्या स्थानासाठी भारताची लढत उद्या होणार आहे. हवामान. राज्यातल्या काही भागात आज पावसानं पुन्हा हजेरी लावली आहे. धुळे जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. पुण्यातल्या पुरंदर ते नारायण गावातही गारपीट झाली, तर बीड आणि औरंगाबाद जिल्ह्यातही पाऊस पडला. येत्या 36 तासात मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी, तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी आणि कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 32, किमान 25, नागपूर 34 आणि 20, पुणे 35 आणि 21, औरंगाबाद 35 आणि 21, नाशिक 35 आणि 20, कोल्हापूर 32 आणि 23, रत्नागिरी 31 आणि 23, सोलापूर 36 आणि 22 आणि अमरावती 35 आणि 24. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची फ्रान्समध्ये एअरबस कारखान्याला भेट. भारतीय लष्करासाठी हेलिकॉप्टर्स पुरवण्याबाबत चर्चा. छत्तीसगडमधल्या सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांशी झालेल्या चकमकीत 7 पोलीस शहीद, 10 जखमी. विधानसभा पोटनिवडणुकीत वांद्रे पूर्वमध्ये 42 तर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात 58% मतदान. सामाजिक न्यायाची भावना जनमानसात रुजवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्याचं अभिवादन. जागतिक स्पर्धेत कांस्य पदक पटकावत नेमबाज अपूर्वी चंडेला 2016च्या रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत भारताची ऑस्ट्रेलियावर मात, थिमय्याची हॅट्रिक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. थोर पथप्रदर्शक आणि महान समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती. आजच्या सामाजिक आर्थिक परिस्थितीत त्यांचे विचार कसे प्रासंगिक ठरू शकतील याविषयी चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विकास आबनावे यांना 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तर अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंतप्रधानांनी नुकसान भरपाईत वाढ करण्याची घोषणा करून एक मोठा दिलासा दिलाय. त्याविषयी चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत मोकल यांनाही आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.